नमस्कार, Cooking Marathi Tadka या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला एक किलो चिकनची कुकरमध्ये अशी झटपट होणारी पिवळ्या कलरची बिर्याणी करून दाखवणार आहे. तर हे आपण एक किलो चिकन धुवून छान असं पाणी निथरून घेतलेलं आहे. नंतर हे आलं लसूण आणि हिरवी मिरची याची पेस्ट आहे, जाडसर वाटली. नंतर एक का कांदा बारीक चिरून घेतलेला आहे आणि एक टोमॅटो आहे. तर सर्वात अगोदर आपण चिकन शिजायला घालणार आहेत. तर त्यासाठी कुकर ठेवलेला आहे, कुकर गरम करायला ठेवलं आहे. आता तेल टाकून घेते याच्यात. तर तेल टाकलेलं आहे आपण गरम करायला, दोन चमचे तेल आहे. त्याच्यामध्ये आपण हे खडे मसाले टाकणार आहेत. हे थोडेसे मिरे आहेत, आठ दहा मिरे आहेत, पाच सहा लवंग आहेत, दालचिनीचा थोडासा तुकडा आहे, नंतर वेलची आहे, हे अशी फोडून घेतलेली आहे वेलची, हे अशा प्रकारे तेजपत्ता आणि थोडंसं उंची शहाजिरी आहे. तर हे सर्व आपण खडे मसाले याच्यात टाकणार आहे. नंतर कांदा टाकायचा. एकदम सोपी पद्धत, नवीन शिकणाऱ्या मुलींसाठी तर एकदम सहज होणारी अशी ही रेसिपी आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. घाई वगैरे असेल तर अशा पद्धतीनं करायची कधीतरी. थोडासा आपल्याला कलर बदलीपर्यंत कांदा तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. छान कांद्याचा आणि मसाल्यांचा असा सुगंध आला पाहिजे. तर या वेळेला आपल्याला याच्यामध्ये आता कांदा परतून झाल्यानंतर टोमॅटो टाकायचे आहेत. गावरान टोमॅटो वापरायचे शक्यतो, कारण आपण या बिर्याणीमध्ये दही वगैरे वापरणार नाही. छान ह्याला आपण एक मिनिटभर परतून घ्यायचं. नंतर हे दोन हिरव्या मिरच्या आहेत अशामधून कट करून घेतलेले आहेत, हे पण टाकायचे. हिरव्या मिरचीमुळे एक छान असा सुगंध येतो आणि चव पण छान लागते, त्याच्यामुळे हिरवी मिरची अवश्य टाका. नंतर हळद टाकणार आहेत आपण याच्यात, अर्धा चमचा हळद टाकते. आणि याच्यानंतर आपल्याला आलं लसूण आणि हिरवी मिरची याची पेस्ट टाकायची आहे, पण अर्धी टाकायची आणि अर्धी नंतर वापरायची आहे आपल्याला. तर हे अर्धी पेस्ट टाकून घेते, ही पण आपल्याला छान ह्याच्यामध्ये फ्राय करून घ्यायची. आता मीठ टाकायचं आहे याच्यात.
दोन चमचे मीठ. नंतर बिर्याणीला दुसरं लागणारच आहे, तांदूळ टाकलेले. बघा छान एकदम टोमॅटो, कांदा आणि खडे मसाले एकजीव झालेले. तर या वेळेला आपल्याला आता याच्यामध्ये चिकन टाकून द्यायचं आहे. आणि छान एकदम खालीवर करून घ्यायचं आहे आपल्याला. नंतर एक पाच मिनिट आपल्याला फक्त झाकून ठेवायचं आहे आणि वर पाणी सोडायचं आहे. एक दीड ग्लास आपल्याला पाणी सोडायचं आहे याच्यात. आणि पाणी छान गरम झाल्यानंतर मग कुकर लावायचा आहे आणि दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तर पाच मिनिट झाले, आपण हे पाणी आता याच्यात सोडून देणार आहे आणि कुकर लावून घेते. तो दोन शिट्ट्या करून घेऊ. लावलाय कुकर आपण. तर आपल्या कुकरच्या शिट्ट्या होतात तोपर्यंत हे आपण तांदूळ घेतलेले आहेत. एक किलो तांदूळ घेतलेले आहेत, एक किलो चिकनसाठी. तुम्ही कमी करू शकता किंवा एखादी वाटी जास्त पण टाकू शकता. तर आपण आता हे छान एक दोन पाण्याने धुवून घेणार आहे. बासमती तांदूळ आहे आणि एक दहा मिनिट आपले शिट्ट्या होतात तोपर्यंत पाण्यामध्येच ठेवणार आहे, म्हणजे पाणी निथरून तसंच ठेवणार आहे भिजत, म्हणजे पटकन होतं हे शिजतं. तर आता धुवून घेते हे. तर हे तांदूळ आपण छान असे धुवून घेतलेले आहेत दोन तीन पाण्याने. आणि आता फोडणी तयार करेपर्यंत आपल्याला असंच भिजत ठेवायचं आहे. तर कुकरमध्ये बनवणार आहे, त्यासाठी आपण कुकर ठेवलेला आहे, जाड बुडाचा असा कुकर घेतलेला आहे. तर फोडणीसाठी आपण हे तीन मोठे कांदे असे उभे कट करून घेतलेले आहेत. नंतर हिरवी मिरची घेतलेली आहे मधून कट करून, एक पाच सहा हिरव्या मिरच्या आहेत. नंतर टोमॅटो आहे, असा गावरान टोमॅटो एक मोठा घेतलेला आहे. आपण चिकनमध्ये पण टाकला होता आणि फोडणीला पण टाकणार आहे. तर हे टोमॅटो घेतला एक. नंतर हे दोन लिंबाचा रस आहे आणि हे खडे मसाले, दालचिनी, लवंग, मिरे, मोठी विलायची, छोटी विलायची, उंची शहाजिरे हे सर्व वाटून याची आपण पावडर करून घेतलेली आहे. आणि हे थोडंसं आले लसणाची पेस्ट, कोथिंबीर आणि हिरवी मिरची याचं थोडंसं वाटण ठेवलेलं आहे. तर आपण कुकर गरम झालं आहे, आता तेल टाकून घेऊ. आणि इकडे पाणी गरम करायला ठेवलेलं आहे बिर्याणीसाठी आपल्याला.
तर कुकर गरम झालाय, आपण चार चमचे तेल टाकून घेणार आहे. अगोदर दोन टाकलं होतं, त्यानंतर चार चमचे टाकायचे. तर तेल गरम झालंय, चेक केलाय आता. आता हा तेजपत्ता टाकून घेणार आहे. तेजपत्ता छान एकदम तळून झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये कांदा टाकायचा आहे आणि कांदा चांगला एकदम लालसर तळून घ्यायचा आहे. तर हे कांदा आपला छान एकदम गोल्डन कलरवर एकदम बघा एकदम मस्त असा परतून झालेला आहे. तर यामध्ये आता या वेळेला आपल्याला ही हिरवी मिरची टाकायची आहे. त्याला आपण तेलावर चांगलं परतून घ्यायचं आणि नंतर आपण टोमॅटो टाकणार आहे. फक्त दोन मिनिट करायचं ह्याला पण आपल्याला, कारण तांदळासोबत हे टोमॅटो शिजले जातात, त्याच्यामुळे एवढी नरम करायची गरज नाही. आणि नंतर सगळ्यात शेवटी आपल्याला आता आले लसणाची जी आपण पेस्ट ठेवून घेतली होती, हिरवी मिरची, कोथिंबीर वगैरे हिरवी पेस्ट, ते टाकून घेणार आहे. तिलाही मिक्स करून घ्यायचं आहे फक्त. आणि लगेच आपल्याला याच्यामध्ये धुतलेले तांदूळ टाकून घ्यायचे आहे. मिक्स करून घ्यायचं पूर्ण तेलामध्ये, पूर्ण फ्राय झाले पाहिजेत हे तांदूळ, भाजून घेतल्यासारखे करायचे. बघा हे अशा पद्धतीने एकदम छान सगळीकडून याला तेल लागलं पाहिजे. हे अशा पद्धतीने आपण फ्राय करून घेतल्यानंतर याच्यामध्ये हे आपण जे मसाला घेतला होता खडा मसाला वाटून बिर्याणीसाठी, तो टाकून घेते आणि लिंबाचा रस आहे हा पण टाकून घेते. आणि परत आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. पण त्याच्या अगोदर आपण मीठ टाकणार आहे, दोन चमचे मीठ टाकायचं आहे. मस्त एकदम एकदम फक्त अर्ध्या तासामध्ये एकदम झटपट अशी बिर्याणी होणारी अशी ही रेसिपी आहे. काही वेळ लागत नाही, काय नाही, फक्त अर्ध्या तासामध्ये तुम्ही करत करत बाकीची तयारी जरी केली तरी पटकन होते. फक्त अर्धा तास मोजून अर्धा तास लागतो, तुम्ही टाईम लावून बघा. तर हे कुकरच्या दो दोन शिट्ट्या करून घेतल्या होत्या आपण. तर बघा छान असं चिकन पण चांगलं शिजून तयार झालेलं आहे. तर आपण आता याच्यातले पीस काढून घेणार आहे.
तर हे छान एकदम आपण हे मुद्दाम पाणी पण जास्त टाकलं होतं मी, कारण आपल्याला याचा थोडासा रस्सा ठेवायचा आहे तिखट रस्सा करण्यासाठी. बिर्याणीसोबत रस्सा नाही म्हटल्यानंतर काही मजा नाही ना, त्याच्यामुळे रस्सा करायचा. तर हे आपण याच्यामध्ये पीस टाकून घेणार आहे आणि थोडासा रस्सा पण टाकणार आहे. तर हे चिकन टाकून घेतलं आहे आपण, आता मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे थोडंसं रश्श्यासाठी थोडंसं मी आणि पाणी ठेवलेलं आहे, याचा आपण झणझणीत असा रस्सा करणार आहे बिर्याणीवर खायला. तर हे मिक्स करून घेते. तर हे अशा प्रकारे आपण छान मिक्स करून घेतलं. तर आता पाणी सोडून घेणार आहे, गरम पाणी अंदाजानुसार टाका तुम्ही. एक दोन ते अडीच तांबे पाणी लागतं याला एक किलो याच्या बिर्याणीसाठी, कारण आपण तांदूळ वॉश करून घेतलेले आहेत आणि भिजत पण ठेवलेले आहेत, त्याच्यामुळे बघत बघत टाका तुम्ही. तर झाकण लावून घ्यायचं आहे आता आपल्याला आणि फक्त एक शिट्टी होऊ द्यायची, तोपर्यंत आपण आता रस्सा करून घेऊ. तर आपलं भांडं गरम झालेलं आहे, याच्यामध्ये आपल्याला फक्त दीड चमचा तेल टाकायचं आहे. तेल छान गरम होऊ द्यायचं आणि तेल गरम झाल्यावर एक कांदा फक्त चिरून घेतलेला आहे, तो टाकायचा आहे आपल्याला. सोनेरी कलरवर परतून घ्यायचा आहे कांदा. आणि हे आपण थोडंसं एक चमचा काळं तिखट आहे, पाव चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर आहे आणि एक अर्धा चमचा मटन मसाला घेतलेला आहे आणि हे थोडंसं हळद घेतली. तर कांदा चांगला आपला फ्राय झालेला आहे. तर आता हे तिखट टाकून घ्यायचं आहे आपल्याला. लगेच हे आपण पाणी टाकून घ्यायचं आहे. थोडंसं उगी थोडंसं आपण मीठ टाकणार आहे, कमी आहे मीठ. आणि एक उकळी येऊ द्यायची आपल्याला याला आणि वरतून थोडीशी कोथिंबीर टाकणार आहे मी. तर हे आता रस्सा आपला छान असा एकदम मस्त उकळलेला आहे, एकदम झणझणीत असा. तर आता गॅस बंद करून आपण कोथिंबीर टाकणार आहे त्याच्यावर आणि छान मिक्स करून घेते. तर इकडे आपल्या कुकरची पण शिट्टी झालेली आहे. तर आता कुकर थंड झाल्यानंतर तुम्हाला दाखवते. तर हवा पण गेलेली आहे, काढून घेऊ आपण.
बघा, एकदम झटपट अशी अर्ध्या तासामध्ये आपली बिर्याणी एकदम छान तयार झालेली आहे. तर काढून दाखवते तुम्हाला प्लेटमध्ये. रस्सा टाकते मस्तपैकी एकदम, लिंबू आणि कांदा. तर हे अशा प्रकारे आपली झटपट अर्ध्या तासामध्ये कुकरमध्ये पटकन होणारी अशी ही बिर्याणीची रेसिपी आहे. तर मैत्रिणींनो, कसं वाटलं तुम्हाला माझा व्हिडिओ नक्की मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you.